किती आहेत हत्ती मोठ्याने सांगा. मोबाईल एक बोट दाखवा. हा, तुमचा हत्तीवर बोट ठेवा. त्याच्यावर एक चिंचोका ठेवलाय का? सगळ्यांनी ठेवलाय का? हो म्हणा. हा, आता सिमला मिरचीवर ठेवा तुमचे चिंचोके. जेवढे लागते तेवढे तुमच्या समोरून घ्यायचे आणि सिमला मिरचीवर ठेवायचे. सिमला मिरची कोणती आहे? हिरवी दिसतीये का? हा, मोजायचे आणि ठेवायचे. किती आहे अमृता? अमृता, सिमला मिरच्या किती आहेत सांग. किती येतात? चूक. किती येतात तिथं सांग, दाखव मला. हा, किती आहे तिकडं बघ. 4 आहे. ठेवा. अजून कुणाचं राहिलंय? सिमला मिरचीवर ठेवा. हा, मोजून दाखव मला. 4. तू मोज संजय. हा हा, आता सूर्यफुलावर ठेवा. ते चिंचुके बाजूला काढायचे आणि फक्त सूर्यफुलावर ठेवायचं. सूर्यफूल किती आहेत प्रतीक? कुठे बोट ठेव सूर्यफुलावर. हा, सूर्यफूल किती आहे? मग किती चिंचुके ठेवले त्याच्यात? हा, ठेवले का सगळ्यांनी? बोट ठेवा सूर्यफुलावर. छान. थोडं मला येऊ दे त्याच्यात. हा, आता काय करायचं? इथे याच्यावर ठेवा. आता पोपटावर ठेवा. ठेवा. पोपट किती आहेत बघा, मोजा मोजा. 1, 2, हा 3. ठेवा पोपट. शाबाश शाबाश. हा, हे बाजूला काढून टाकायचे जे लागणार नाही ते. सूरजने छान केलं बाबा. हा, आदेश. हा, कुणी आणखी? समर्थ. 4. शाबाश. आणखी? हा, कार्तिक. छान. बर, आणखी 4. शाबाश. 4 पोपटावर 4 चिंचोके. अमर, हे किती पोपट? खाली बघ, मोजून दाखव मला. 1. हा हा, शाबास. बर, बदकावर ठेवा आता. तेच चिंचुके काढा आणि बदकावर ठेवा. किती आहेत बदक? मग किती चिंचुके पाहिजे तुम्हाला? किती चिंचुके पाहिजेत? किती चिंचुके पाहिजेत? 2 चिंचुके ठेवा फक्त बदकावर. 2 चिंचोके ठेवा. 2 बदकावर 2 चिंचोके ठेवा. ठेवलेत का बघा सगळ्यांनी? सगळ्यांनी सगळ्यांनी ठेवलेत का? हा, कोमल कुठे आहे तुझे 2 बदक? हा, मोज.
हा, शाबास. सूरज तू मोज. सगळ्यांनी ठेवलेत का? कार्तिक तू ठेवलं? छान, शाबास. आता भेंड्यावर ठेवा बरं, भेंड्यावर तेच उचलायचे चिंचोके आणि भेंडीवर ठेवायचे. भेंड्या किती आहेत मोजत चालायचं, मोजून ठेवायचं. 1
2.
2. बघू बरं कोण कोण अगोदर ठेवतंय. भेंड्या कळतात का भेंड्या?
मी ठेवले.
हा, भेंड्या कुठे आहेत ह्या भेंड्या? भेंड्या जेवढ्या भेंड्या तेवढ्या चिंचोके. शाबास. सूरज किती भेंड्या आहेत?
1, 2,
किती येतात? किती येतात? बोट दाखवा मग मला. 3 बोट दाखवा, 3 बोट दाखवा, 3 बोट दाखवा. म्हणा हे बोटे 3 आहेत. प्रतीक 3 बोटे दाखव. शाबास. कुणी कुणी ठेवलं भेंडीवर? छान छान. बर, आता कळालं तुम्हाला हे चिंचोके कुठे कसे ठेवायचे तर कळालं? आवडलं का मग? आता तुम्हाला मोजता येईल ना? हा, जेवढं सांगितलं तेवढं मोजता आलं पाहिजे. आता सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा बरं जागेवर. हा, तुम्हाला आवडलं का आता? आवडलं का आपण चिंचोके खेळलो ते? जोरात म्हणा एकदा. असं म्हणा, असं म्हणा, यस म्हणा जोरात. शाबास.